नमस्कार मित्रांनो, Maharashtra प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. जर आपल्यापैकी प- कुणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर व प्रॉपर्टी भाड्याने वगैरे द्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. चला तर मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी साई नाकाला एक प्रॉपर्टी दुकान भाड्याने देणे आहे. पाहू शकता, लातूरमध्ये अंबाजोगाई रोड साई नाका व भक्तीनगरपासून अगदी जवळ असलेला हा तीन दुकान भाड्याने द्यायचे आहे. आपल्या महाराष्ट्र प्रॉपर्टी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. पाहू शकता, अगदी हा साई नाकापासून जवळ असलेला हा एक दुकान भाड्याने द्यायचे आहे मित्रांनो. हा साई नाका आहे, पाहू शकता. हा समोरील विजया कॉम्प्लेक्समधील असलेले हे तीन दुकान भाड्याने देणे आहे. दुकानची साईज आहे दहा बाय पंचेचाळीस व वीस बाय पंचेचाळीस असे दुकाने आहेत. रेंटने व भाड्याने द्यायचे आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधा. ओनरचा नंबर दिलेला आहे व मालकाचे नंबर दिलेले आहे, त्यांना संपर्क साधू शकता. हा पाहू शकता रिंग रोड आहे. हा समोरील रिंग रोड दाखवण्यात आलेला आहे. अगदी रिंग रोडपासून जवळ व साई नाक्यापासून जवळ असलेले हे हॉटेल, कापडाचे दुकान असे ऑफिस तुम्ही करू शकता. व मालकाचा नंबर दिलेला आहे, मालकाशी संपर्क साधून तुम्ही भाडे पण विचारू शकता. वरती पी ओ पी पण करण्यात आलेले आहे. हा गाळा आहे दहा बाय पंचेचाळीसचा आहे. अगदी ह्या बाजूला दहा बाय पंचेचाळीस असे दोन्हीही दुकान चाळीस बाय पंचेचाळीसचा दुकान आहे. ज्यांना कोणाला भाड्याने घ्यायचे असेल त्यांनी संपर्क साधावा. अगदी साई नाक्यापासून व साई चौकापासून अगदी जवळ असलेला हा कॉम्प्लेक्स आहे मित्रांनो. पूर्ण लोकेशन वगैरे दाखवण्यात आलेलं आहे तुम्हाला.